नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज बागेत परत जायची तयारी सुरू झाली आणि तीन वाजत आले. तर ते गेले गाईला आणि गोऱ्याला बांधायला. तोपर्यंत मी बॉटल वगैरे भरून ठेवली आणि कैच्या पण काढून ठेवल्या, म्हणजे आले की लगेच निघायला. आणि आज सोयाबीनीला थोडंसंच उघडलं होतं, पण वाऱ्याने पूर्ण कागद गडलं गेला, कारण की ना सोयाबीन काढून आता तरी आठ एक दिवस तरी झाले असतील आणि ती खूपच जास्त वाळली. ए आवाज पण एकदम असं येतोय बघ, कडकड, एकदम वाळली ती. त्यामुळे म्हटलं जास्त वाळून वाळवायला नको म्हणून आज कागद काढला नव्हता, पण तो काही वाऱ्याने कागद राहीना. आणि सोयाबीन बघा आता तिला आहे ना थोडंसं साफ करावंच लागणार आहे, असे थोडेसे खडे वगैरे आहे बघ. तर आमच्याकडे ती चाळणी भेटते, ज्यावेळेस चाळणी येईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेलच. तर त्या चाळणीने चाळून घ्यावं लागणार आहे. तर आम्ही निघालोच होतो आता, तर ते गेले. हे बघ इथून दिसतंय बघ, हां काळा काळा गोरान ते दिसतंय बघ. तर ते गोऱ्याला आणि त्याला बांधून येतील आणि आम्ही लगेच निघू. तर बागेकडचे कामं जे आहे ते थांबायचं कारण फक्त मुलं आणि दिवाळी आली म्हणून नाही, ते नुसतं निमित्त झालं की ते आले म्हणून. कारण तर हेच आहे की पाऊसच इतका होता तेव्हा, तुमच्याकडे पण असेलच दिवाळीच्या पिरियडमध्ये इतका पाऊस होता की कोणतं काम करावं हे उमजतच नव्हतं, घराच्या बाहेरच निघूशी वाटत नव्हतं, इतका पाऊस होता. त्यामुळे मग ते कामं त्या कारणामुळं राहिले. पण मग मुलांचं त्याचं कारण दिलं की मुलं होते म्हणून. पेरू बघा किती सुंदर पडला. तर हे पेरू जे आहे ते आतून गुलाबी गुलाबी निघतं बरं का, गुलाबी निघतं आतून. तर चला ते आले का लगेच निघूच आम्ही. हे बघा आम्ही आज लेट लवकर आलो, त्याच्यामुळे लवकर घरी जायला वेळ मिळतो. तर काल वेळच मिळाला नाही, लवकर लेट आलो त्याच्यामुळे काम बी झालं नाही. आज काम पण झालं व्यवस्थित आणि घरी पण निघालो. काय म्हणते चालले ना, चाललो होतो आता घरीच. सूर्य पण मस्त मावळावर आलाय आता. आणि आता फक्त तीन ते चार गल्ले जे आहेत त्या राहिलेले. ज्यावेळेस ड्रिपच्या नळ्या आपण बांधत होतो त्यावेळेस मी चार ते पाच गल्ले जे आहे ते वॉटरशूट काढले होते, ज्यावेळेस ते औषध पण मारत होते आणि मग मी वॉटरशूट काढलेले होते. त्याचे वॉटरशूट फुटले एवढे, पण असे कुडमुडं आहे, कोणत्या तरी झाडाला एखादं आहे, बाकी एवढे नाही आहे ते, त्याच्यामुळं एवढं टेन्शन नाही. त्या तिकडच्या जे पाच सहा गल्ल्या आहेत त्यांना फक्त आता ही या चार गल्ल्या आहेत त्या काढून झाले आणि पुढच्या चार गल्ल्या म्हणजे आम्हाला अजून कमीत कमी दोन दिवस तरी हे काम जाणार आहे. तर चला आता निघतोच आहे घरी. गाईला आणि वासराला पण घेऊन यायचं आहे. लय उशी उशिरा जर गेलं तर मग त्यांना आणायला पण उशीर होऊन जातो, अंधार पडून जातो, त्याच्यामुळं मग चला.